आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
मी भेदभाव करणार नाही, पण ज्यांचं काम करतो त्याने खाली तिसरंच काही केलं तर मी काम करणार नाही. मी काही साधू संत नाहीये, असे म्हणत उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार यांनी जिल्ह्याच्या पहिल्याच दौऱ्यात भूमिका स्पष्ट केली. अजित पवारांनी कार्यकर्त्यांनाही चारित्र्य आणि प्रतिमा चांगली ठेवा असंही सांगण्यात आलंय. बीडमध्ये कार्यकर्त्यांशी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, मी आलो की मला भला मोठा हार द्यायचा, मला मोठा बुके द्यायचा, मला मूर्त्या द्यायच्या, पण त्यांनी काय सांगितलं ते पण बघा ना. साधू संतांचे काय विचार आहेत? फार तुम्ही अपेक्षा करतायत. आता काय दादा आले, आता काही नाही, तर डोक्यातून काढा. मी जरी तुमच्या जवळचा असलो तरी चुकीचं वागू नका, अशा शब्दात अजित पवारांनी कार्यकर्त्यांचे कान टोचले. जो संख्येने कमी असेल त्याला भीती वाटत असेल की मी कसं जगायचं, मला काय आधार आहे. तुम्हाला सरकारचा आधार आहे, तुम्हाला आमचा आधार आहे. आम्ही इथे काही विटीदांडू, पतंग, गोट्या उडवायला आलेलो नाहीत. आम्ही इथे कामासाठी आलोय. मला काम करायला आवडतं, असे म्हणत अजित पवारांनी आश्वस्त केलंय. राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगतोय की आपापलं चारित्र्य स्वच्छ ठेवा, आपापली प्रतिमा लोकांमध्ये चांगली ठेवा. चुकीच्या प्रवृत्तीची लोकं आपल्या आजूबाजूला अजिबात राहता कामा नयेत. त्या संदर्भात काळजी सर्वांनी घ्यावी. उद्या कुठल्या बाबतीत मला कळलं तर मी आजच पोलिसांना सांगणार आहे की राजकीय हस्तक्षेप पोलीस विभागात होऊ देणार नाही. महायुतीच्या कुणाकडूनच होऊ देणार नाही. मी देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेंनाही विनंती करणार आहे की अन्याय कुणावर होऊ द्यायचा नाही, पण यात कुणी भरडला देखील जाता कामा नये. हे नव्याचे नऊ दिवस नाहीत, हे सातत्य पुढे राहायला पाहिजे, असे अजित पवार कार्यकर्त्यांना म्हणाले. Bureau report, seven star news.